त्यांच्याशी संवाद साधा. काय सांगू शकाल, या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई गोपीनाथ मुंडे बाजी मारणार, यात कसलीही काही शंका नाही आहे. कारण बीड जिल्ह्याचा विकास हा प्रमोद महाजन साहेब, गोपीनाथ मुंडे साहेब, विलासराव देशमुख साहेब मराठवाड्याचे नेते, ज्यांच्यावरती जी लोकांची उमेद होती आणि ती कुठेतरी अर्ध्यावरती राहून गेली, ती पूर्णत्वाकडे नेण्याचं काम फक्त पंकजाताई मुंडे करू शकतात, ह्याच्यात कसलीही शंका नाही. आणि सर्व मायबाप जनतेनं विकासाला मत द्यावं आणि बीड जिल्ह्याचा विकास करून घ्यावा. येणाऱ्या 5 वर्षामध्ये ज्या आपण पाठीमागच्या 10 वर्षापासून वाट बघतोय की विकासाची नांदी आपल्यापर्यंत कधी पोहोचल, याची जी आपला आस लागलेली आहे ती पूर्ण करण्याची आता वेळ आलेली आहे. आणि इकडं तिकडं न बघता विकासाला मत द्यावं, कमळाला मत द्यावं आणि बीड जिल्ह्यातून पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांना बहुमतानं विजय करावं. आपलं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल बीड जिल्ह्याचं, यामध्ये काही शंका नाही.
मला एक सांगा, आपल्या जी समजा पुढील काळामध्ये एक असा उद्योग जे की बीड जिल्ह्याचा विकास आणि सुशिक्षित बेरोजगारांना संधी, एक नोकरी, याच्यासाठी आपलं काय मत आहे?
याच्यासाठी माझं हे मत आहे की ताईसाहेबांचं जे स्वप्न आहे, MIDCचं स्वप्न आहे, त्या MIDCचा प्रॉब्लेम काय आहे की MIDCसाठी लागणारं जे पाणी आहे तो पाण्याचा एक मुद्दा आहे. वॉटर ग्रीड जो आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रातून येणार आहे तो देखील मार्गी लागेल आणि तो मार्गी ताईसाहेबांनी लावल्यानंतर MIDC आपल्याकडे होईल. त्याच्यानंतर रेल्वेचा प्रश्न नगर बीड परळी हा थोड्या थोड्या दिवसात पूर्णत्वाकडे जात आहे. पुढील आमची अशी मागणी असेल की ताईसाहेबांनी कळंब, धारूर, तेलगाव मार्गे परतूरपर्यंत जोडली तर बीड जिल्ह्यामध्ये प्लस होऊन जाईल आणि ताईसाहेब ह्या प्लसमध्येच राहतील, त्यात काही शंका नाही.
मला सांगा, पहिले जे मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि या आरक्षणासाठी अंबडला सभा झाली होती OBCची, त्या सभेमध्ये ताई साहेब काही गेले नव्हत्या, त्यांनी टाळलं. याच्यासाठी मराठा आरक्षणासाठी त्यांचं कशा पद्धतीने मत आहे?
नाही, टाळलं ते काही तांत्रिक कारणामुळे टाळलं असू शकतं, परंतु त्यांनी प्रत्येक वेळेस मराठा बांधवांना आश्वासन दिलेलं आहे. मुंडे साहेबांनी देखील भगवानगडावरनं त्याच्यानंतर जानकर साहेबांच्या समक्ष आश्वासन दिलं की मराठा बांधवांना आरक्षण द्या, ह्याच मुद्द्यावर ते कायम होते आणि आजही ताईसाहेब कायम आहेत. आणि आरक्षण 10% जे OBC समाजातून दिलेलं आहे मराठा बांधवांना, ते त्याचं प्रमाणपत्र देखील त्यांना भेटलेलं आहे आणि भेटत आहे. आणि याच्यापेक्षाही त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांची जी मागणी आहे त्याचा देखील शब्द ताईसाहेबांनी आता सत्तेत नसल्यामुळे शब्द नाही म्हणता येणार, पण सत्तेत आल्यानंतर तो मार्गी लावतील यात आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
पुढील काळामध्ये पंकजाताई जी आहेत की आपल्या, बरं मला सांगा, पाटील का पाठीमागे जी पालकमंत्री होत्या, ग्रामविकास मंत्री होत्या, त्याच्यामुळं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये काही विकास झालेला काही?
हो. 100% पालकमंत्री असताना कुठल्याही प्रकारची टक्केवारी न घेता ताईसाहेबांनी खूप चांगल्या प्रकारे कामं दिलेले आहेत आणि ज्यांनी कामं केले ते कामं देखील खूप चांगले झालेले आहेत. पालकत्व काय असते ते ताईसाहेबांनी दाखवून दिलेलं आहे. एक महिला नेतृत्व आहे आणि हे महिला नेतृत्व जिल्ह्यापुरतं राज्यापुरतं मर्यादित न राहता देश पातळीवर देखील गाजणार आहे. आणि नुसतं निवडणूक लढून जिंकून येऊन सर्वसाधारण उमेदवाराचा काही फायदा होणार नाही. एक मास लीडर म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाणार आहे आणि पहिल्या लोकसभेमध्ये पहिल्या रांगेमध्ये बसण्याचा योग ताईसाहेबांना येणार आहे. ही संधी बीड जिल्ह्यानं गमावू नये, एवढीच माझी मायबाप जनतेकडे मागणी आहे.
खरोखर आत्ताच साहेबांनी सांगितलेलं आहे की जे की केंद्रामधून बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी निधी आणण्याचं काम पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे याच करू शकतात आणि त्यांनाच बहुमताने विजय करावं असं त्यांचं पण म्हणणं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, दिंद्रुड.